वाचनामुळे आज मी जिवंत आहे. ग्रंथांमुळे मी आज तुमच्यासमोर बोलत आहे. वाचनं, पुस्तकं आणि विद्यार्थी या संदर्भात सचिन वसंत पाटील काय म्हणतात ते ऐकूया.
पुस्तक वाचन हा आपला श्वास आहे खरं तर. पुस्तक हे एक आपल्याला अशी ताकद पुरवतं की जे आपल्याला संकट काळात आपल्या उपयोगी पडतं. व्हॉट्सअपवर, फेसबुकवर आपल्याला हजारो मेसेज येत असतात, ढीग येऊन पडत असतो, पण ते आळवावरचं पाणी असतं, ते निघून जातं कधी. पण फिजिकल स्वरूपातलं असं जे पुस्तक असतं काय की ते पुस्तक आपल्या मन आणि मेंदूवरती एकात्मिक परिणाम करत असतं. ते असं घेऊन वाचल्यानंतर की आपल्या ते मनामध्ये, डॉक्टर जोसेफ मर्फींचं एक मत आहे की त्यामध्ये त्यांनी असं लिहिलं आहे की हे जे वाचलेलं आहे ते आपल्या सुप्त मनामध्ये ते तिथंच प्रिंट केलं जातं आणि ज्यावेळी आपल्याला त्याची आवश्यकता असते त्यावेळी ते विचार आपल्याला ते उपयोगी पडतात. वाचनामुळं काय होतं तर आपला जीवनाचा एकूणच प्रवास हा समृद्ध होतो. याला अनेक कंगोरे आहेत, अनेक पुस्तकं आपल्याला वाचता येतील. बालवाचनाच्या ह्याच्यामध्येच आपण श्यामच्या आईचं जसं उदाहरण घेतलं तसंच अनेक पुस्तकं आहेत की आपल्या एकूणच ज्या कक्षा आहेत आपल्याला परिसर समजून घेता येईल की एकूणच आपला जसा इथला परिसर असतो तसा भौगोलिक परिसर आपल्याला समजून घेता येतो. ऐतिहासिक काही पुस्तकं आहेत त्यामधूनही आपल्याला बऱ्याचशा गोष्टी समजत असतात. वाचनामुळे काय होतं की यशस्वी माणसं आजवर ही यशस्वी झाली कशी हे समजून घेता येतं आपल्याला, की त्यांची जीवनशैली समजून घेता येते, त्यांनी नेमके यशस्वी होण्याचे कुठले नियम वापरले ते नियमसुद्धा आपल्याला समजून घेता येतात. की एकूणच माणसाची जी क्रयशक्ती असते किंवा विचार करण्याची जी पद्धती असते, त्याची जी सृजनशीलता असते, त्या सृजनशीलतेला चालना देण्याचं काम ही पुस्तकं करत असतात. माणसाचा एक संवाद साधण्याचा हेतू असतो काय, किंवा माणसाचं जे एक राहणीमान असतं, व्यक्तिमत्व असतं, ते सुधारण्याचं काम ही पुस्तकं करत असतात. संवाद साधताना वाचणारा माणूस हा संवाद अतिशय मनापासून आणि मनापर्यंत तो साधू शकतो.
मनावरील ताणतणाव कमी करण्याचं काम ही पुस्तकं करीत असतात. जर आपला जीवन प्रवास समृद्ध करायचा असेल तर तुम्हाला ही सकारात्मक विचार देणारी पुस्तकं वाचली पाहिजेत. माझं आग्रहाने असं मत आहे की तुम्ही चरित्र आत्मचरित्र वाचली पाहिजेत. त्यातील विचार नक्कीच तुम्हाला जगण्यासाठी प्रेरणा देतील, जीवनाच्या वाटेवर तुम्हाला यशाचा मार्ग दाखवतील, आपले जीवन सुखी, समृद्ध आणि संपन्न असं बनवतील असं मला वाटतंय. मी अनेक पुस्तकं वाचली, त्यामध्ये अग्निपंख डॉक्टर APJ Abdul कलामांचं असेल, पॅपिलॉन नावाचं हेनरी शारीर यांचं पुस्तक असेल, स्वामी विवेकानंद ग्रंथावली असेल, लक्ष्मण गायकवाडांचं उचले असेल, श्रीमान योगी रणजित देसाईंचं पुस्तक असेल, कृष्णा काक नावाचं चरित्र की जे यशवंतराव चव्हाणांचं असेल, आयदान नावाचं चरित्र जे उर्मिला पवारांचं आहे, की त्यानंतर एक होता कारवर नावाचं पुस्तक हे वीणा गावणकरांचं आहे, कोल्हाट्याचं पोर नावाचं पुस्तक डॉक्टर किशोर शांताबाई काळे यांचं आहे, मुसाफिर हे पुस्तक अच्युत गोडबोलेंचं आहे, सत्याचे प्रयोग हे पुस्तक महात्मा गांधीजींचं आहे, की तराळ अंतराळ नावाचं पुस्तक डॉक्टर शंकरराव खरातांचं आहे, आनंदी गोपाळ हे पुस्तक श्री ज जोशींचं आहे, प्रकाश वाटा हे पुस्तक डॉक्टर प्रकाश बाबा आमटे यांचं आहे, माझी जन्मठेप हे पुस्तक सावरकरांचं आहे, इडली ऑर्किड आणि मी हे पुस्तक विठ्ठल कामतांचं आहे, झोंबी हे अतिशय गाजलेलं चरित्र आनंद यादवांचं आहे, ताई मी कलेक्टर व्हायनो हे राजेश पाटील यांचं अतिशय गाजलेलं आत्मचरित्र आहे, जगाच्या पाठीवर हे सुधीर फडकेंचं आत्मचरित्र आहे, मन में हे विश्वास हे विश्वास नांगरे पाटलांचं आत्मचरित्र आहे, चकवा चांदन हे मारुती चित्तमपल्लींचं आत्मचरित्र आहे. तर अशी अनेक पुस्तकं आपण वाचू शकतो की ही उदाहरणार्थ म्हणून मला आवडलेली पुस्तक आहेत. मला संकट काळात या पुस्तकातील विचारांनी खूप मदत केली. ही पुस्तके वाचली म्हणून मी जिवंत राहिलो, नाहीतर मी हे लिहू शकलो नसतो आणि तुम्हीही म्हणजे ते या ठिकाणी ते ऐकू शकला नसता किंवा वाचू शकला नसता. तुमच्या आवडीनुसार तुमच्या क्षेत्रातील यशस्वी लोकांची तुम्ही चरित्र, आत्मचरित्रे ही पुस्तकं निवडा, वाचा. युवराज माने सरांच्यासारखा एक चांगला शिक्षक तुमच्या साथ सोबतीला आहे, त्यामुळे पुस्तकं वाचावीत असं मी अगदी कळकळीने तुम्हाला सांगू इच्छितो. धन्यवाद.